हॅलो, नमस्कार. मी रेश्मा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि सकाळची रांगोळी, तुळशीची पूजा आणि देवपूजा झाली आहे. आज एकादशी आहे. व्हिडिओ तुम्हाला लेट येते. आणि मी शाबू भिजू घातलं आहे बघा, शाबू बनवणार आहे. मिरच्या भाजून घेतल्यात आणि व्यवस्थित हे मिरच्या तळून घेणार आहे. म्हणजे शाबू मी मिरची घालून करणार आहे, मिरचीचा ठेचा घालून. तसं केल्यानंतर खूप छान लागतो. मिरची खोडून टाकण्यापेक्षा कुटून जर टाकली ना तर शाबूची चव आणखीन वाढते आणि खायला पण मस्त वाटतो. सारखं सारखं भगर पण खाऊ वाटत नाही, म्हणून आज थोडं चेंज म्हणून शाबू भिजू घातलं आहे. आणि हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आणखीन थोडं जास्त तेल घालून मी थोडेसे चिप्स आणि खारवाडी जी उपवासाची बनवलेली आहे ती तळून घेणार आहे. आणि म्हणजे तोंडी लावायला काहीतरी असलं की छान वाटतं आणि मुलं पण खातात चिप्स हे असे तळलेले, त्यामुळं जरा चिप्स काढून घेते. आणि थोडेसे शेंगदाणे पण तळून घ्यायचेत मला. हे चिप्स आणि खारवाडी तळले म्हणजे आपण पण खातो आणि मुलं पण खातात, त्यामुळे. आणि आता मी हे शेंगदाणे तळून घेते. शेंगदाणे व्यवस्थित असे तेलामध्ये तळायचे आणि जरा चटचट आवाज झाल्यानंतर काढायचे आणि म्हणजे आपल्याला समजते ते व्यवस्थित भाजलेत म्हणून. आणि चवीला पण खूप छान लागतात तसे तळल्यानंतर. थोडंसं तडतडल्यासारखा आवाज आल्यानंतर आपण ते काढून घ्यायचे. व्यवस्थित तेल नितळून घ्यायचं आणि बाजूला काढायचे. आणि असं एकादशीला आपली पंधरवाडी एकादश असले की काहीतरी तोंडी लावायला असलं की आपल्याला पण फराळ करायला बरं वाटतं, नाहीतर तेच तेच खाऊन पण कंटाळा येतो. त्याच्यावर थोडीशी चटणी टाकायची चवीसाठी आणि थोडंसं मीठ टाकायचं उपवासाचं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मग छान लागतात हे असे शेंगदाणे खायला. हे पूर्ण टरकल काढून पण आपण भाजून करू शकतो, पण मी आता या गडबडीच्या असंच केलेत. आणि हे बटाटे टाकलेत गरम तेलामध्ये, चिरूनच टाकलेत, उकडून नाहीत घेतलेले. आणि कच्चे बटाटे हे असे तुकडे टाकलेत मी तेलात आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचे. चांगले परतत आल्यानंतर आपण मग त्याच्यात दुसरं टाकायचं, म्हणजे आधीच टाकायचं नाही. व्यवस्थित परतल्यानंतर आपण त्याच्यात हिरवी मिरची कुटून टाकलेली ती टाकणार आहोत आणि ती व्यवस्थित परतून घ्यायची. ती व्यवस्थित परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये शाबू ॲड करणार आहोत. शाबूमध्ये थोडंसं कूट टाकून ठेवलं आहे मी, म्हणजे शाबू पूर्ण कढईला चिटकत नाही.
खाली थोडंसं कुटं असल्यानंतर आपल्याला पाहिजे तेवढा आपण शाबू घ्यायचा आणि व्यवस्थित हलवून घ्यायचा. म्हणजे कुटामुळं ते कढईला चिटकायला बघत नाही, नाहीतर असं डायरेक्ट आपण फक्त शाबूच टाकला तर कढईला पूर्ण चिटकून बसतो. आणि मिक्सरच्या भांड्यात थोडंसं उरलेली मिरचीचं कुटलेलं होतं म्हणून थोडा शाबू टाकून तो पण मिक्स करून घेतला. आणि नंतर मीठ टाकायला लागले. चवीनुसार मीठ टाकायचं आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. ते पूर्ण एक जीव झाल्यानंतर सगळं कूट आणि मीठ एकत्र मिसळल्यानंतर आपण ते व्यवस्थित परतून झाकण टाकून 5 मिनटं वाफ काढून घ्यायची. आणि त्यातला 5 मिनटं वापरल्यानंतर ते झाकण उघडून आणखीन एकदा चेक करायचं की ते शिजले का नाही. आणि आणखीन पण निब्बरं लागत असेल तर आणखीन थोडा वेळ ठेवून झाकण टाकून थोडी वाफ निघू द्यायची. आणि हे ते तयार झालं आहे शाबू. अशा पद्धतीनं जर शाबू केला तर खूप चवीला पण छान लागतो. आणि देवासाठी मी काढून ठेवते थोडंसं. आणि शाबू रेडी झाला आहे बघा. त्याच्यासोबत आपण तोंडी लावायला शेंगदाणे आणि चिप्स खारवडे तळून घेतले. हे ताक आहे थोडंसं, देवाला नैवेद्य दाखवलं आहे. आणि ताट रेडी झालं आहे बघा फराळीचं. अशी फराळीची थाळी आपली तयार झाली आहे. आणि दुपारचा टायमिंग आहे, मी दळण करायला, गव्हाचं दळण संपलं आहे म्हणून पीठ. आणि हे मी छतावर बसून म्हणजे स्लापवर बसून करायला लागले उन्हाला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सर्वांना धन्यवाद.